हॅलो, नमस्कार. मी Anjali. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रायता. त्यासाठी आपल्याला ब्लेंडर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कांदे घ्यायचे आहेत मोठे मोठे चिरून, टोमॅटो टाकायचा आहे, तो बारीक करून घ्यायचा. त्याच्यामध्येच गाजराचे तुकडे कापून टाकायचे. त्यानंतर ह्या सर्वांचं आपण बारीक मिश्रण करायचं आहे. बारीक मिश्रण केलेलं आहे, बघून घेऊ शकता. त्याच्यानंतर काकडी मी किसून घेतलेली आहे. इकडे दही घ्यायचं आहे. दह्याचं एक पॅकेट भेटतं, ते मी घेतलेलं आहे. आता एकदम थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया आणि ते मिक्स करून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे ते. जरा चांगल्या प्रकारे दही असं फेटून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ते बारीक चिरलेलं मिश्रण आहे ब्लेंडरमधून, ते आपण ह्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. काकडीचा किस घेतलेला आहे. काकडी किसल्यावरती खूप छान लागते, त्यामुळे काकडीचा किसच करून टाकायचा ह्याच्यामध्ये. काकडी बारीक केल्यानंतर त्याचा फ्लेवर व्यवस्थित लागत नाही. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. हे तुम्ही बिर्याणीसोबत पण खाऊ शकता आणि डायटिंगसाठी तर खूपच चांगलं आहे. जर तुम्ही डायटिंग करत असाल तर हे खाल्लं तर फ्रेश वाटतं. आता मी मीठ ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडा चाट मसाला, वरून चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीरीने सर्व करायचं. तुम्हाला पुदिना हवा असेल तर तुम्ही पुदिना पण एकदम बारीक कापून ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपला रायता तयार झालेला आहे. आता हा आपण बिर्याणीसोबत खाऊ शकता. व्हेज किंवा नॉनव्हेज बिर्याणीसोबत खूप छान लागतो. एकदा ही रेसिपी खरंच ट्राय करून बघा. कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं आपण मिश्रण हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि असा रायता अशा प्रकारे तयार होतो. कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you. Bye.